मी Navnath Darui, the sting operation news reporter. आज आपण आलो आहेत नेरपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर रेणुकापूर या स्थळी. आपण या ठिकाणची आपण माहिती जाणून घेऊया. चला तर मग रेणुकापूरला.
नेरपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या रेणुका मातेचे मंदिर निसर्गरम्य वातावरणात वसलेले आहे. हे मंदिर पुरातन असून हेमाडपंथी असल्याचे सांगण्यात आले. मंदिराच्या गाभाऱ्यात रेणुका मातेचे तेजमय मुखडा असून समोरच भागात दोन भव्य दिव्य असे दीपस्तंभ आहे. या दीपस्तंभावर चढण्यासाठी गोट्याच्या पायऱ्या आहेत. नवमीला या स्तंभावर मोठा दिवा लावला जातो. मंदिराच्या बाजूला विहीर आहे. पूर्वी या विहिरीच्या पूजेनंतर स्वयंपाकासाठी मोठमोठी भांडी निघत असल्याचे माहिती मिळाली. समोरच हनुमानाचे मंदिर, कोनोड्यात लक्ष्मीनारायण सह इतरही मूर्ती आहे. मूर्तीची किंमत खगोलशास्त्राच्या मतानुसार लाखाच्या दरात परीक्षणानंतर सांगण्यात आले. समोरील भागात सभागृह पाहण्यासाठी मोठी विहीर, त्यावर पुरातन लाकडी खिराडी, मागील भागात उत्तरमुखी वाहणारी नदी अशा निसर्गरम्य वातावरणात ही रेणुका माता वसलेली आहेत. इतर शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असल्याचे सांगण्यात आले. या ठिकाणी दर्शनाला येणाऱ्यांची मनोकामना पूर्ण होत असल्याने विदर्भातून अनेक ठिकाणावरून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येते. मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येथे येत असतात. नवरात्रात नेर शहरातील भाविक भक्त सकाळी 4 वाजतापासून दर्शनासाठी जात असतात.
मातेच्या दर्शनावरून शिवप्रतिष्ठानची दौड यात्रा यवतमाळ अमरावती मार्गाने निघत असून आपण त्याचे दृश्य या कॅमेऱ्यामध्ये आपण टिपत आहोत. ही दौड यात्रा नेर येथील गणपती मठ संस्थान येथून निघत असून ही रेणुकापूरपासून तर याची सुरुवात केली जाते. त्या दौड यात्रामध्ये अनेक शिवप्रतिष्ठानचे शिवभक्त मोठ्या प्रमाणावर उपस्थित दिसून येत आहेत.
रेणुका मातेच्या दर्शनासाठी अनेक भाविक भक्त पायदळ जात असतात. त्यांना ऊर्जा मिळावी यासाठी मित्र पक्षाकडून प्रगती यवतमाळ अमरावती रोडवर असलेल्या प्रगती बारपाशी केसरयुक्त दुधाचे वाटप केले जाते आणि या दुधाचे वाटप, या दुधाचा आस्वाद अनेक भाविक भक्त करत असतात. आपण काही मित्रमंडळाच्या सभासदांना मित्रमंडळाकडून जे केसरयुक्त दुधाचे वाटप केले जाते, आपण त्यातील काही मित्रमंडळाच्या सदस्यांना भेटूयात आणि विचारूयात. मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी आपण इथं केसरयुक्त दुधाचे वाटप करताय, तर आपण म्हणजे हा उपक्रम कोणत्या किती वर्षापासून चालवत आहे?
आमचा हा उपक्रम येत्या 2-3 वर्षापासून चालू आहे सातत्याने आणि जे भाविक भक्त दर्शनाला जाते त्यांना आम्ही दूध वगैरे, केळ, फळ, फ्रूट, केळ वगैरे वाटप चालू असते. हे आमचं 2-3 वर्षापासून सातत्यानं चालू आहे.
तरी अंदाजे किती लिटर दुधाचं आपण वाटप करताय? हे दूध म्हणजे सकाळी किती वाजेपर्यंत आपण वाटतात?
आम्ही 8:30-9 वाजेपर्यंत, सकाळी 6ला चालू करतो, 8:30-9 वाजेपर्यंत दर्शनाची गर्दी असते. त्याच्यानंतर आम्ही आमचं हे स्टॉल वगैरे करतो.
धन्यवाद. येथील मित्रमंडळाच्या सदस्यांनी आपल्याला योग्य अशा माहिती दिली. आपण केसरयुक्त दुधाचा आस्वाद घ्यावा असे मी भाविक भक्तांना आवाहन करतो. नमस्कार.
सकाळचे 6 वाजताही आरती संपल्यानंतर हे भाविक भक्त अमरावती यवतमाळ महामार्गावरून पुन्हा आपल्या घराकडे गमन करत असताना या मार्गावर भाविक भक्तांसाठी केळाचे, दुधाचे, फळाचे स्टॉल लावून भक्तांना बोलावून त्यांना वाटप केल्या जाते. छावा मित्र मंडळाकडून दररोज 80 ते 100 लिटर केसरयुक्त दुधाचे वाटप केले जाते. हिंदुस्थान प्रतिष्ठानच्या वतीने गणपती मठापासून तर रेणुका मातेपर्यंत दौड काढण्यात येते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.